भाजपने बेरोजगारांचा रोजगार हिरावून घेतला असल्याची टीका आमदार बच्चू कडू यांनी भाजपवर केली आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या उमेदवार वैशाली येडे यांच्या प्रचारासाठी राळेगाव येथे आमदार बच्चू कडू यांनी भाजपच्या चुकीच्या धोरणावर टीका केली. जे पाप काँग्रेसने पन्नास वर्षात केलं त्यापेक्षाही जास्त पाप भाजप सरकारने पाच वर्षात केलं असं वक्तव्य राळेगाव येथे आमदार बच्चू कडू यांनी केलंय. भाजप सरकारने शेतकऱ्यांना फक्त फसवण्याचं काम केलं व शेतीच्या उत्पादनात खर्चावर दीडपट भाव देण्याचं आश्वासन मोदी सरकारने दिलं होतं, परंतु शेतकऱ्यांना सद्यस्थितीत शेतीमालाला अर्धापट भाव मिळत नाही.
केलं नाही, त्याच्यापेक्षा बीजेपी वाल्याने या पाच वर्षात पाप केलं. किमान बेरोजगाराच्या आधी रोजगार द्यायला पाहिजे होता, केलं नाही, त्याच्यापेक्षा बीजेपी वाल्याने या पाच वर्षात पाप केलं. किमान बेरोजगाराच्या आधी रोजगार द्यायला पाहिजे होता, तो सुद्धा बीजेपी वाल्याने हिनावून घेतला ते महा महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून. मित्रो, याचे अनेक उदाहरण आपल्याला देता येईल. आपण जर पाहिलं जिथे या स्पर्धा परीक्षा झाल्या तिथं मोबाईलच्या रेंज होत्या, मोबाईल चालू चालू करता येत होता. आपण पाहतो का तिथे दोनच एका बाजूच्या बाजूला एकाच्याच बाजूला दुसरा विद्यार्थी तिथं कुठेही आलं नव्हतंय. अशा पद्धतीनं सगळे ऑनलाईन ज्याला ज्याला पेपर जे आपले माणसं आहेत त्याला व्यवस्थित पेपर देण्याचा मार्ग सुद्धा बीजेपीच्या नेत्यांनी व्यवस्थित आपल्या माणसाला कशी नोकरी जाईल ती व्यवस्था केली होती. भ्रष्टाचाराचा इतक्या मोठ्या प्रमाणात कधी किमान परीक्षेच्या वेळेस ते कधी घडत नव्हतं, ते घडलं गेलं. मित्रांनो, शेतकऱ्याचा विषय घेतला तर ते त्याच्यापेक्षा वाईट आहे. पन्नास टक्के नफा धरून भाव काढतो म्हणे, नऊ हजार नऊशे पन्नास रुपये कापसाला भाव भेटायला पाहिजे होता, तो पाच हजार पाचशे पन्नास भेटला. एका क्विंटल मागं चार हजाराचं नुकसान झालं. चार हजार रुपये जर पर क्विंटल नुकसान पकडलं तर एका एका पाच क्विंटल पकडलं तर पंचवीस हजाराचं नुकसान आहे. आणि मोदीने योजना जाहीर केली सहा हजार रुपये वर्षाला देतो, पंचवीस हजार वर्षाला लुटायचं आणि सहा हजार हाती द्यायचं, आमचेच पैसे आम्हाला वापस द्यायचे. मित्र, आम्ही बीजेपी वाल्यांना खास करून शिवसेनेवाल्यांना सांगतोय का तुम्ही फक्त आम्हाला हमी भाव द्या, मुख्यमंत्र्याचा पंतप्रधानाचा पगार देण्याचं काम शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद शेतकरीच्या आहे. पण आम्हाला नेहमी आपण पाय पाय चुलत्या बनवायचं काम सरकार करत असतं. भावनाताई जेव्हा तूर आयात केली
आणि शेतकऱ्यांचे एकरी पंचवीस हजार नुकसान झाले आणि शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मोदी सरकारने दिले. जर शेतीमालाला दीडपट भाव दिला असता तर शेतकरी आत्महत्या झाला नसता, असं बच्चू कडू यांनी सांगितलं. भाजप सरकारने बेरोजगार युवकांचा रोजगार हिसकावून घेतला व महाभरती पोर्टल तयार केलं, परंतु याचा फायदा मुंबईसारख्या बेरोजगारांना झाला आणि ग्रामीण भागातील बेरोजगारांना रोजगार भाजप सरकारने हिरावून घेतला, असं वक्तव्य आमदार बच्चू कडू यांनी केलं आहे. ते राळेगाव येथे बोलत होते.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.